उपमुख्यमंत्री तथा पालकमंत्री अजितदादा पवार यांचा बीड जिल्हा दौरा सात ऑगस्ट रोजी असून या दौऱ्यानिमित्त लावण्यात आलेल्या पोस्टरवरून धनंजय मुंडे यांचे फोटो गायब. नमस्कार, आपण पाहत आहात एक्सक्लुझिव्ह न्यूज ट्वेंटी फोर. मी बालाजी जगतकर, न्यूज ब्युरोची बीडतून थेट लाईव्ह. राज्याचे उपमुख्यमंत्री तथा बीडचे पालकमंत्री अजित पवार हे सात ऑगस्ट रोजी विविध कार्यक्रमानिमित्त बीडमध्ये येत आहेत. त्यानिमित्तानं बीड शहरात मुख्य चौकात होर्डिंग्स लावण्यात आले आहेत. बाबरी राजाभाऊ मुंडे यांचा पक्षप्रवेश देखील या दिवशी निश्चित झाला असं कळत आहे. त्यानिमित्ताने बॅनर लागले आहेत. या बॅनरवरती अजितदादा पवार, त्याचसोबत प्रकाश सोळंके यांच्यासह बाबरी मुंडे यांचा फोटो आहे. परंतु जाणीवपूर्वक बाबरी मुंडे यांच्या पोस्टरवरून राज्याचे नेते तथा माजी मंत्री धनंजय मुंडे यांचा फोटो वगळल्याने बीड जिल्ह्यात व बीड शहरात वेगळीच चर्चा आहे. अजितदादा पवार बीड जिल्ह्यात येत आहेत, त्यानिमित्तानं झालेली बॅनरबाजी चर्चेचा विषय ठरली आहे. अजितदादा पवार काय निर्णय घेतात याकडे सर्वांचे लक्ष आहे. एकाचा पक्षप्रवेश तर दुसऱ्याचा पक्षात असून देखील बॅनरवरती फोटो वगळण्यात आला असून यामुळे आता पुढे काय घडतं हे पाहणं देखील आवश्यकच ठरणार आहे. सात ऑगस्ट दिनी अजित पवार काय निर्णय घेतात हे देखील आपण पाहूयात. अशाच बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा exclusive news twenty four Beed.